एकदम कडक उन्हात ऑफिसमध्येही टोपी घालून बसलो असताना दुपारच्या जेवणाचं नियोजन काय करावं विचार करत होतो, तेवढ्यात बारामतीतल्या एका सिक्रेट काकांची आठवण झाली आणि त्यांना पटकन फोन करून सांगितलं की अर्धा किलो चिकनचं नियोजन लावा. तसं काकांनी तीनशे पन्नास रुपयात अर्धा किलो चिकन, पाच भाकरी, रस्सा आणि राईस घेऊन पंचवीस मिनिटात पोरगा तीन हाती चौकात पाठवला. वास्तुशांतीच्या आहेरात आलेल्या प्लेटांच्या सेटचं उद्घाटन करून आलेला चिकनमय ऐवज उघडण्यात आला आणि रश्श्याचं वाटप सुरू झालं. बघू थोडा बघू थोडा म्हणून मी एक वाटी रस्सा वरपलाच. कडक भूक लागल्यामुळं या दोघांनी दणक्यात सुरुवात केली. आपण मात्र प्लेट छोटी असली तरी रस्सा भाकरी ही चुरूनच खाली पाहिजे या सिद्धांताची लिंबू पिळून अंमलबजावणी केली. सोबत आलेलं चिकनही मस्त शिजलं होतं आणि शेवटी रश्श्याने भातावर स्वाहा करून समारोप केला. स्वच्छताप्रेमी गुटे शेटनी स्वतःची प्लेट धुवून बाकी दोघांनाही आपली आपली प्लेट धुवायची जबाबदारी दिली. तर मंडळी, कसं वाटलं तुम्हाला तीनशे पन्नास रुपयात तीन जणांचं चिकनचं नियोजन? नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हालाही असा प्लॅन करायचा असेल तर कमेंट करा, तुम्हालाही आमच्या सिक्रेट काकांचा नंबर देतो. आणि अशाच कडक नियोजनांसाठी फॉलो करत राहा फूडी स्वॅगरला.